चार धाम दर्शनासाठी आम्ही CSTला आलो. CSTला येऊन आम्ही सोलापूर ट्रेन ही पकडली. सोलापूर ट्रेनचा प्रवास आम्ही रात्रभर केला. रात्रभर केल्यानंतर सकाळी आम्ही पहाटे सकाळ सकाळी आम्ही 7 वाजता सोलापूर स्टेशन येथे उतरलो. तिथे आम्ही आजूबाजूचा परिसर पाहिला स्टेशनवरचा आणि स्टेशनवरती असलेल्या कॅन्टीनमध्ये आम्ही गेलो. कॅन्टीनमध्ये आम्हाला नाश्त्याला इडली, वडा, सांबार मिळाले. हा नाश्ता ठीक होता. आम्ही तो नाश्ता केला आणि तिथून मग आम्ही निघालो स्टेशनच्या बाहेर. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आम्ही बघितलं, हे एवढं सुंदर आहे सोलापूर स्टेशन. आणि हे आमचे आहेत चार आधारस्तंभ वा 1, 2, 3, 4. हे चार आमचे आधारस्तंभ आहे आजच्या पिकनिकचे. तरी या चौघांनी मिळून हा जो स्पॉट आहे हा ठरवला आहे. आता देवदर्शन करायचं आहे आम्हा 5 जणाला. नंतर आम्ही सर्वजण इथे नाश्ता करायला आलो. नाश्त्यामध्ये होता दाल चावल आणि समोसा.
स्वाद घेतोय.
हे इकडे फेमस आहे. आणखी त्याचा आम्ही सर्वजण स्वाद घेत आहोत. हे बघा, नितीन भोये झाले, राज ठाकरे झाले, किरण.
खूप छान, खूप छान आहे.
संदीप. नाश्ता करून आम्ही निघालो आमच्या पहिल्या धाम दर्शनासाठी, ते म्हणजे पंढरपूर. पंढरपूर येथे आमची गाडी निघाली. गाडी जेव्हा निघाली तेव्हा आम्ही सोलापूरचा आजूबाजूचा, सोलापूर ते पंढरपूरचा आजूबाजूचा सर्व परिसर पाहिला. पहिले तीर्थस्थान म्हणजे चंद्रभागा. चंद्रभागा ही नदी पंढरपूरमध्ये आहे, गंगा आहे ती. आणि तिथे आम्ही सर्वजण एकत्र आलो. त्या गंगेमध्ये डुबकी मारली. आणखी त्या नदीचा आम्ही प्रदक्षिणा बोटीतून केली. ती बोट आम्हाला मिळाली चांगल्या पद्धतीने. आमची बोट पाण्यामध्ये सुरू झालेली आहे. हे बोट चालक आहेत आणि हे बघा बोट कशी चालवतात. खूप भाविक आहेत जे मनसोक्त चंद्रभागेचा आनंद घेत आहेत. चंद्रभागेमध्ये उतरून पोहण्याचा आनंद घेत आहेत, त्याचा स्वाद घेत आहेत, खूप मनसोक्त मजा करत आहेत. हे बघा.
चंद्रभागा नदीत डुबकी मारून प्रदक्षिणा केल्यानंतर आम्ही निघालो विठू माऊलीच्या दर्शनाला. मंदिर पुढे होते. आम्ही चालत सर्वजण पुढे मंदिराकडे निघालो. जात असताना आम्हाला काही मंदिरं भेटले. त्यात एक मंदिर खूप छान होतं. ते मंदिर होतं द्वारकाधीश मंदिर.
सिंधिया देवस्थान.
विठू माऊलीचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईचं. या मंदिरामध्ये आम्ही पाचही जण दर्शन घेण्यासाठी जात आहे आणि या दर्शनासाठी आम्ही मुंबईहून इथे आलो आहे. 2 दिवसापूर्वी जी एकादशी झाली, त्या एकादशीच्या निमित्ताने हे सर्व भाविक आले होते. त्याची गर्दी तुम्हाला आता इथं दिसत आहे. तुम्ही बघू शकता की विठ्ठलाचं किती महत्त्व आहे. प्रत्येक पंधरवाड्याला म्हणजेच 15 दिवसातून एकदा एकादशी येते आणि एकादशीच्या दिवशी याच्यापेक्षा 10 पटीने गर्दी असते. गर्दी असूनसुद्धा लोक आवर्जून पंढरी रायाचं दर्शन घ्यायसाठी लाईनीत उभे राहतात आणि त्यांचं दर्शन घेतात. हे एक अविस्मरणीय आणि अघटित घटना आहे.